नमस्कार शेतकरी बांधवांनो, निसर्गप्रेमींनो, हा आपला मळाचा रस्ता आणि इथून आपलं शेत लागतंय. हे आपण लावलेले सीताफळ आता पाच सात वर्षापूर्वी लावलेले, आता फळं मिळत आहेत आपल्याला. आणि हा आहे रामफळ, हा एकदा उपटून पडला होता, त्याच्यानंतर फुटलेला आहे. तर याला आता लवकर बहार धरण्याचा वेळ येईल. हे सीताफळ असं आपल्या रस्त्यात लागवड केली आहे. परत हा बांबू आणि मी आता आपल्या सजीवन साथींची आपल्याला ओळख करून देणार आहे. त्याच्यात पहिला आणि प्रामाणिक आणि वफादार त्याचा आवाज येतोय, हा आमचा वाघ्या आहे. हा मी आल्याने त्याला समजलं की काहीतरी आणलंय आपल्याला. रोज सकाळमध्ये आल्या आल्या तो असं स्वागत करतो की त्याला खायला मिळणार असतं रोज, म्हणून तो पा किती स्वागत करतोय प्रेमाने. हे असा हा आपला वाघ्या. चुप रे, चुप. वा, खाण्यासाठी आतुर झाला आहे, त्याच्यासाठी मी पोळ्या आणल्या आहे, आता त्याला देतो. चल घे. एकदम वफादार आणि प्रामाणिक आपला रखवालदार, बॉडीगार्ड, जे जे म्हणता येईल ते सर्व संज्ञाला <clears throat> बसतात आणि त्या लायकीचा असतो हा आपला डॉगी वाघ्या. हे आपल्या फार्मवर पावसामुळे झालेली दलदल आणि पावसाळ्यात असा प्रकारे त्रास होतो आपल्या फार्मवर, कारण स्वच्छताचा खूप प्रॉब्लेम येतो, खूप कसरत करावी लागते. तर आणि पाऊस पण आपल्याला नकोसं वाटतंय, पण हवा असावी आहे, कारण त्याच्याशिवाय जीवन नाही. जल जीवन, पाण्याविना निसर्ग अपूर्णच आहे. हे असं प्रकारे ही आपली गोपी <coughs> गिर गाय आहे. हा तिचा गोरा आहे दोन वर्षाचा. आता दुसऱ्यांदा विण्याच्या तयारीत आहे. ते नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झाले आहेत. आता पाहतोय आम्ही आज उद्या आज उद्या करून आम्हाला खूप लांबणीवर टाकते. उत्सुकता आहे तिची लवकर लवकर व्यावी सुखरूपपणे. आला पा. आणि ती एक एच एफ वासरी आहे आपली ए बी एस सिमेंटची. तर असा आपला सजीवन सपरिवार.
हे आपल्या फार्मवर नवीन आलेले पिले आहेत, नवीन बॅच. दोन पाटी झाल्या आहेत फिमेल. यांची आई पण boer आहे, या बोअरच्या पाटी आहेत आपल्याच फार्मवर. तर हे नवीन सीझनची सुरुवात आहे. अशा प्रकारे आपल्याकडे सगळं animals आहेत सध्या तरी. धन्यवाद.